नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही अंजिराची रोपं दाखवत आहे. खूप छान असे रोपं झालेले आहेत आणि यांना आता मला दुसऱ्या ठिकाणी छोट्या दुसऱ्या कुंडीत लावायचं आहे, एक एक रोप सेपरेट करून. तर म्हटलं तुम्हाला हा पहिल्यापासूनचा व्हिडिओ दाखवूयात, कारण मी फक्त याला शॉर्टमध्येच दाखवलं होतं उगवतानापासून आत्तापर्यंत, याचा व्हिडिओ वगैरे मी केलेला नाही आहे. तर जे आपण सुक्कं अंजीर आणतो बाजारातून खाण्यासाठी, त्याच्याच बिया काढून मी याच्यामध्ये लावल्या होत्या या कुंडीमध्ये. याच्यामध्ये रेन लिलीचं रोप आहे, रोपं आहेत, तर याच्यामध्येच लावल्या होत्या. तर पावसाच्या पाण्याने आलेले आहेत. इतर वेळी तुम्ही लावलं तर ते उगवणार नाहीये, पण वेळ लागतो, कमी उगवते, उगवण्याची क्षमता कमी असते. पण पावसाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात असे रोपं तयार झालेले आहेत. तर आज मी यांना डिवाइड करणार आहे आणि म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूयात, कारण नंतर किती ते जगू शकतात हे मला माहीत नाही, पण आता मी तुम्हाला हे दाखवत आहे. खूप सुंदर असे हिरवेगार टवटवीत आणि न काही रोग वगैरे न पडता हे रोपं तयार झालेली आहेत. तर मला तुम्हाला हे सांगण्यातच मला खूप आनंद वाटतो की अंजिराचे रोपं इतक्या छोट्या बियांपासून उगवतात, हे मला सुद्धा खूप आश्चर्य वाटलं. आता याला किती दिवसांनी फळं लागतील हे मला माहीत नाही, पण पाहूयात आपण. आणि माझ्याकडं कलमाच्या रोपाचं पण मी बादलीत लावलेलं आहे, तर त्याला सुद्धा अंजीर आलेले आहेत आणि त्याचं एक आज अंजीर पिकलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहूयात. आणि गार्डनमध्ये काय काय नवीन नवीन आले, गार्डनमध्ये नवीन नवीन काय काय आलेले आहे ते सुद्धा पाहूयात. सुंदर फुलं उमललेली आहेत आज. याचे कलर थोडे थोडे चेंज होत राहतात, सेम कलर उगवत येत नाहीत, सेम कलर होत नाहीत. कधी पिवळा होतो, कधी लाल होतो, कधी व्हाईट होतो. आणि हे जे देवपूजेसाठी फुलं आणतात त्याच्या बिया काढल्या होत्या मी, ते फुलं धरून ठेवले होते, खूप 6 महिने तरी ठेवले होते फुलं, त्याच्या बिया काढलेल्या आणि ते उगवलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला हे रोप सुद्धा पाहावं लागेल, एवढं झालेलं आहे. तर हे जरबेराचं रोप आहे आणि त्याला हे फूल आलेलं आहे. तर हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे, पण मी आज का दाखवत आहे, कारण याच्यापासून मी दुसरं रोप तयार केलं होतं. जरबेराच्या रोपापासून मी हे रोप तयार केलं होतं.
तर त्याला आता कळी आलेली आहे. आणि झेंडूला खूप सुंदर अशी फुलं लागलेली आहेत. खूप सुंदर दिसतात हे फुलं सुद्धा, खूप कलर फ्रेश वाटतो, असा पाहताना खूप छान वाटतो, फोनमध्ये एवढा कळून येत नाहीये. आणि इकडे सुद्धा एक छान असं रोप तयार झालेलं आहे आणि हे गुलाबाचं सुद्धा खूप छान आहे, हिरवगार झालेलं आहे. याला मी कट केलं होतं आणि याला लिक्विड फर्टिलायझर दिलं होतं. खूप सुंदर असे याला कळ्या आलेल्या आहेत. तर हे गुलाबाचे फुलं उमललेले आहेत आणि खूप सुंदर असा सुगंध आहे यांना. आणि याची कटिंग करून मी इथे लावली होती, सहज लावली होती, पण ती कटिंग फुटलेली आहे. याचा व्हिडिओ सुद्धा मी दाखवलेला आहे मागे. मला बरेच मित्रमैत्रिणी कटिंग मागत असतात, पण मला ते देता येत नाहीये, कारण मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे की मला का देता येत नाहीत कटिंग, तो नक्की पहा. आणि तुम्हाला याचे रोपं नर्सरीमध्ये नक्की मिळून जातील, किंवा कुठं शेजारी नातलगांकडे कुठे सुद्धा तुम्हाला हे रोप दिसलं ना, कुणाकडे सुद्धा अनोळखी असले तरी पण मागायचं, अजिबात लाजायचं नाही. आपल्याला बिनलाज व्हायचं आहे याच्यासाठी, कारण आपल्याला जे झाडं हवं असताना, आपल्याला जे झाडं हवे असतात ना, त्याच्यासाठी थोडं बिनलाज व्हायचं. तुम्हाला कुठं जरी याची कटिंग मिळाली आणि मिळते, शोधायला गेलं की मिळते. माझ्या पण खूप काही ओळखी नाहीयेत, पण मी जाऊन मागत असते. कुठेही गेलं तरी मागते, अगदी हॉटेलवरती गेलं तरी मी मागते, कुठंही गेलं तरी मागते. मला अजिबात लाज वगैरे वाटतच नाही. आता मी याच्यासाठी खूप बिनलाजी झालेली आहे. कुणाला पण मागते, दिली तर ठीक, नाही दिली तरी ठीक. आणि असंच माझं गार्डन मोठं मोठं होत आहे, त्यामुळे मला असं काही वाटतच नाही आता मागायची लाज वगैरे. मी मागे एका ढाब्यावरून कटिंग आणली होती जास्वंदीची, ती सुद्धा तुम्हाला दाखवली होती. त्याला सुद्धा खूप छान फुलं येतात दोन कलरची. तर नाही का मागायला लाजायचं नाही, तुमच्या कुणाकडे असली ना लगेच मागून घ्यायची. दिली ठीक आहे, नाही दिली ठीक आहे, पण देतात लोक, अगदी नाही म्हणत नाही. नाही म्हणायला काही त्यांना प्रॉब्लेम येत नाही, कारण त्यांना कधीतरी ते कट करून टाकायचेच असतात झाडं. फिरायचं आपल्या आजूबाजूला, कुठं गावाला गेलं रस्त्याने बघायचं, कुठंही बघायचं. आपलं शौक आहे ना, आपल्याला छंद आहे ना. आणि जेव्हा आपण मनात आणतो तेव्हा आपल्याला सगळी झाडं मिळतात, अगदी कुठंही मिळतात.
नर्सरीत नाही जाणं शक्य होत तर तुम्ही असं गल्लीबोळातून जरी फिरत गेला शहराच्या सिटीच्या कुठेही तुम्हाला हे झाडं मिळून जातील. फक्त डेअरिंग करायची, जर कंपाऊंड वॉलवरती असेल तर एखादी कटिंगसुद्धा गुपचूप तोडून घ्यायची, कोणी काही म्हणत नाही. कारण माझ्याच कंपाऊंडच्या बाहेर भरपूर गुलाबाचे रोपं होते, बऱ्याच कटिंग अशा कोणी पण घेऊन जायचं, गुलाबाची फुलं घेऊन जायचं, मला तेव्हा कळायचंच नाही. पण मी आता तिथून सगळ्या कटिंग सगळे रोपं काढून आतमध्ये वरती ठेवलेली आहेत, कारण मलाच मग ते शूटिंग वगैरे करायला फुलं मिळायचे नाहीत ना, म्हणजे दाखवताच यायचं नाही ना कोणी तोडून नेलं काय केलं तर. म्हणून मी सगळे फुलांचे जे झाडं होते जे लोक तोडत होते ते काढून घेतले आणि दुसरे झाडं लावलेले आहेत बाहेर. तर अशा पद्धतीनेच तुम्ही तुमचं गार्डन मोठं करू शकता. तुम्हाला छंद असेल ना तर अशा पद्धतीने तुम्हाला तो मोठा करता येतो आणि तुमच्याकडे भरपूर झाडं होतात. माझ्याकडे खूप झाडं झालेली आहेत, सगळीच्या सगळी रोपं आहेत माझ्याकडे. मी काही नाही आहे असं मला वाटत नाही, सगळी रोपं आहेत. मी तुम्हाला कधीतरी तो व्हिडिओ नक्की शेअर करेन, कारण बऱ्याचशा कुंड्या आणलेल्या आहेत, माती आणली, खत आणले, पण ते मला ते तयार करायला वेळ लागतोय, कारण एकटीला जमत नाही सगळंच करायला आणि त्यामुळे थोडा मी पण वेळ घेऊनच ते काम करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.